टक्केवारी सरकार चोर सरकार, विरोधकांच्या घोषणांनी विधानभवन परिसर दणाणला. उद्धव ठाकरे येताच पेढे वाटप. अधिवेशनाच्या पहिल्या दिवशीच विरोधक आक्रमक झालेत. विरोधकांनी आज विधानभवनाच्या पायऱ्यांवर जमा होऊन जोरदार घोषणाबाजी केली. शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून विरोधकांनी विधानसभेच्या पायऱ्यावर प्रचंड गोंधळ घातला. टक्केवारी सरकार चोर सरकार अशा घोषणा देत विरोधकांनी जोरदार घोषणाबाजी केली. यामुळे संपूर्ण परिसर दणाणून गेला. विरोधकांनी विधानभवनाच्या पायऱ्यावर गोंधळ घालून अधिवेशनात सरकारला कसं आणि किती धारेवर धरलं जाईल याचे संकेतच दिले. पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी विधिमंडळ परिसरात विरोधक शेतकरी प्रश्नावर आक्रमक झाले. विरोधी पक्षाच्या आमदारांनी आंदोलन करत शेतकरी विरोधी महायुती सरकारचा धिक्कार असो असं म्हणत सरकारच्या विरोधात जोरदार निदर्शने केली. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार आणि विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या नेतृत्वात महाविकास आघाडीच्या आमदारांनी विधानभवनाच्या पायऱ्यांवर जोरदार निदर्शने केली. यावेळी अनिल देशमुख आणि भाई जगताप उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Mumbai.